तो चोर आला ते चोरला
मावशी आली,
नाही मावशी काय काय भाजी बोलली चुलले भात.
आला तो चोर
तुम्ही एकटे आले?
हा
हा का, कसे एसटीनी?
आला तो चोर तो आला तो चोर.
हा इष्टी सकाळी सातची गाडी ना आपली.
हां, माझे सर्वात मोठे काका हे म्हणजे माझ्या मोठे काका म्हणजे मावशीचे मिस्टर.
त्याची चोर चोर आहे ना, चोरच आहे. त्याची मारली ना ते चोरला
कोण कोण
तर तिथं ना
तुम्ही
नाही, हे कोणाशी बोल राहील तू असं म्हणतो
दाखव का काढी ते व्हिडिओ.
तू जशी बोल
तुम्ही व्हिडिओ, तुमचा व्हिडिओ येईल. मी आत्ता चालली होती, व्हिडिओ अशीच घेऊन चालली होती, काढत होते आणि म्हटलं मग आता व्हिडिओ काढा.
असं का? हां काय कोण कोण आता हे?
हे पहा, मी आता दारामध्ये रांगोळी काढली मस्त. जीवनामध्ये फर्स्ट टाइम मी मेकअप करते आणि माझ्या लग्नात सुद्धा मी माझा मेकअप केलेला नव्हता.
फर्स्ट टाइम लग्नाचा
अगदी घरच्या घरी केला होता, घरातल्या घरात. पण ही मेकअप आर्टिस्ट आणि आत्ता हिने कोर्स केलेला आहे पूर्ण मेकअपचा.
आईज क्लोज. काही व्हिडिओच्या नादात आहे ना तू कार्यक्रम करशील मावशी. मामी मामी पैसे देणार आहे सगळे. आमचा आधी बोली होईल. नाही डार्क करायचं आहे का लाईट करायचं आहे मेकअप?
नाही, मला फक्त हे डाग डाग ही जे वांग आहे ना ते हे मला एवढं नको बाई, डार्क सवय नाही अजून, फर्स्ट टाइमच करते.
ओके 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 ठीक आहे ठीक आहे चालेल चालेल.
आणि तुझा मेकअप कोणी केला तुझ ना बघा
मीच केलं मेकअप.
अशी, आणि मेकअप आर्टिस्ट आहे. आणि माझा अधिकार पूर्ण यावर इन्स्टा I डीचं तिचं अकाउंटचं नाव आहे बघा. मला टाईम लागेल मला पाच दोन मिनटात होऊन.
हा तो
आणि या अकाउंटला तुम्ही फॉलो करून तिला ऑर्डर देऊ शकता किंवा माहिती विचारू शकता. म्हणजे स्पॉट स्पॉट यांनी बऱ्यापैकी छानपैकी झाक झाकले.
पावडर बिवडर काय लाव.
साची अक्काबाई सध्या साचीच्या मागे
मेकअप मी असा डार्क नाही केलेला.
नाही ना, पावडर बिवडर काही लावायचं नाही व्यवस्थित थोडं.
आणि लिपस्टिक राहिली,
असं दुसरं काही नाही का असं साधं पावडर?
काय
कोणती सूट होती तिला?
पावडर सारखं काय, कोणते पावडर आहे दाखव.
हे लुक धरा.
मेकअपचे किती पैसे घेते ग?
मेकअपचे डिपेंड मेकअपवरती, H D makeup, bridal makeup त्याच्यावरती डिपेंड आहे.
हा ना, तर ही बघा अगदी नाशिकला राहते.
आपले तीन हजारापासून एच डी मेकअपचे स्टार्ट स्टार्टिंग आहे तीन हजार.
आणि इथं बोल बोल बोल, हां बोल, तुझी तुझं सांग ना, सगळं सांग ना.
अरे
हां सगळं बोल. हां
बेसिक मेकअपचे आपण पंधराशे घेतो.
हा बघा, हा माझा मेकअप केलेला आहे फायनली. आणि आता बसली आहे, आता आहे वैष्णवीचा मेकअप चालू आहे. साचीचा मेकअप साचीच्या आईनीच केलेला आहे. खूप सुंदर, वा वा.
ए मी केलेला आहे, मी केलेला आहे तो.
हा ओ आशू दीदीने केलेला आहे,
दिलाय फक्त हार घालून दिलाय, लिपस्टिक लावून दिली.
सुंदर. आणि चला आता मी माझं वेणी फणी करून येते. आणि सगळ्यांचे मी फायनली मेकअप दाखवते. या दोघींनी फक्त करेल नाही आहे, यांना सांगितलं होतं करा म्हणून.
ओव्हरऑल काउंटिंग करून सांगते ना. हा आकडे सांग, पाहू ना इकडे या ना.
येईन बाई आणि आई यांनी काही केलेला नाही आहे, यांनी करायला हवा होता. बघा फायनली मेकअप आपला आशूची इन्स्टा I D मी दिलेली आहे आणि ह्या इन्स्टा I डीला तुम्ही फॉलो करून तिला ऑर्डर देऊ शकता किंवा तिला अधिक माहिती त्याबद्दल विचारूही शकता. मेकअपचा तिचा पूर्ण कोर्स झालेला आहे आणि ती आता ऑर्डर पण घेत आहे इतरांची. फायनली आम्ही सर्वजण लग्नाच्या हॉलमध्ये आलेलो आहोत आणि सर्व आम्ही जी फॅमिली आहे सर्व एकत्र बसलेले आहोत. इकडे साची, आई, बहिणी आणि सर्वजणी आणि सर्वांचे मेकअप आशूनीच केलेले आहे. ही माझी सर्वात मोठी बहीण नाताला सांभाळण्यामध्ये आता व्यस्त झालेली आहे. तिने स्वतःची जागा सोडली, नाता बसली जागा शोधत. कालचा हळदीचा आणि साखरपुड्याचा व्लॉग सर्वांनी एन्जॉय केला असेल आणि जर तो पाहिला नसेल तर कदाचित तो पण पाहू शकता. आणि बघा आता चालू आहे सर्व सवाष्णी ज्या बाया आहेत त्यांना हळदी कुंकू लावण्याचं.
नवरीची आई आलेली आहे. अगं लय भारी दिसती, छान.
ही माझ्या सर्वात मोठ्या बहिणीची मुलगी श्रद्धा, स्वभावाने अतिशय गोड आणि हसमुख चेहरा. आता आम्ही सर्व बहिणी मंडपात आलेलो आहे आणि नवरदेव आता मंडपात येणार म्हणून आम्ही आता ओवाळणार आहोत. त्यासाठी आता आम्ही इथं प्रवेशद्वाराजवळ उभे आहोत. पहिली आता बहीण ओवाळेल, त्यानंतर माझा नंबर. नवरीची मी आत्या लागते आणि फुलचीरचा मान मला मला पण मिळालेला होता. आणि मी आणि माझ्या बहिणी आणि माझ्या सर्व म्हणजे बहिणी नवरदेवाला ओवाळण्यासाठी मंडपाच्या प्रवेशद्वाराजवळ जमलेलो होतो.
व्हायचं आहे. अगदी काही क्षणात हा विवाह सोहळा या ठिकाणी संपन्न होणार आहे. दोन्ही परिवारातील संयोजकांना नम्रतेची सूचना आहे, ज्या कोणी माननीय सन्माननीय व्यक्तींचे आशीर्वाद असतील किंवा सत्कार असतील ते मंगलाष्टकात दिले जाणार नाही, याची दक्षता गवंडी पाटील परिवार आणि मानकर पाटील परिवाराकडील संयोजकांनी घ्यायची आहे. मी गुरूंच्या वतीने आपल्याला विनंती आहे, ज्या कोणी माननीय सन्माननीय व्यक्तींचे आशीर्वाद किंवा सत्कार असतील ते मंगलाष्टकापासून उरतील, नंतर कोणाचेही सत्कार.
नाही इतक्या वेळाने बंद करायचं थोड्या पुन्हा.
कुंकू अक्षदा माथी लावून त्यानंतर दीप दीपाने ओवाळून आणि नंतर नारळ आणि करगुटा नवरदेवाला दिला जातो. ही अशी आमच्याकडं पद्धत आहे. त्यानंतर नवरदेवाकडच्या मंडळींकडनं आम्हाला साडी दिली जाते भेट स्वरूपात आणि यालाच फुईचीर असं म्हटलं जातं.
त्यांना विनंती करतो की स्टेजवर यायचं आहे. बाळासाहेब शिंदे.
सर्वांच्या श्री गणेशाच्या वतीनं अभिवादन करून सर्व पाहुण्यांचं लवटे परिवारातील खणकर परिवारामध्ये प्रवेशद्वार झालेला आहे. ज्या महिलांना प्रवेशद्वार आपण सर्वच या ठिकाणी लवटे परिवारातील.
चला चला मंडळींनो, आता लग्न लावायची वेळ आलेली आहे आणि अगदी वाजत गाजत त्यांना आता मंडपमध्ये घेऊन जात आहे. आणि हे दृश्य पाहायला अजिबात विसरू नका. बघा, अतिशय सुंदर रीतीने नवरदेव आणि नवरीचं आगमन झालेलं आहे. आणि नेहमीप्रमाणे शिवाजी महाराजांची आरती आणि आरतीनंतर मग आता लग्न लागणार आहे. आता लग्न पण झालेलं आहे आणि सर्व बाकीचे वऱ्हाडी मंडळी जेवायला चाललेली आहे.
माझी बहीण होती, लग्न लागल्या लागल्या आता चालली ती साताऱ्याला, घरी चालली, ती गेली निघून.
माझी सर्वात छोटी बहीण, तिला सर्वांनी वाटं लावलं.
बाई तुम्ही एवढ्या रमत गमत चालले ती बाई अशा जागा पकडून ठेवा लागू राहिले मला.
आणि आम्ही आलो सर्वजण जेवायला. मला इनमिन फक्त एकुलती एकच आत्या आहे आणि ह्या सर्व आत्याच्या मुली आहे.
त्यांची ओळख तर आपण पुढं करून घेणारच आहोत. तत्पूर्वी आपण आता जेवायला बसूया आणि आम्ही जेवणाची वाट पाहतो. जेवण असताना कोणी डबा आणला बरं हा? का बरं उपवास आहे काय तुम्हाला? खरं हिला
आता दिवसेंदिवस आता एकमेकांकडे येणं जाणंच कमी झालंय, बरोबर की नाही? आता हे पहा, आत्यांच्या माझ्या मुली ह्या सर्वजणी. आत्ते बहिणी किती आहे हे तर माहिती आहे मला, पण त्यांच्याकडं कधी माझं जाणंच झालेलं नाहीये. आणि अशा भेटीगाठी फक्त लग्न कार्यामध्येच होतात.
इकडे ये. हा. हे बा, ह्या सर्व माझ्या आत्याच्या मुली. एक नंबर कोण आहे याच्यातली? एक नंबर. आणि ह्याचा असला आहे. या दोन नंबर ना? ही शेवट. दोन नंबर कोण आहे? अच्छा, दोन नंबर. या कुठे दिलेले? ब्राह्मणवाड्याला का? अच्छा, पिंपरीला. आणि ह्या सगळ्यात लास्ट नंबर, पाच नंबर. आणि चार नंबर चौथी कुठे? तुमचा नंबर चौथा आहे का? <laughs> वा, आता गंमत. आणि त्या पाचवा म्हणजे दोन नंबरवाली नाही आलेली ना? आणि त्या कुठे दिलेले? हा ना.
ए मावशे, काय इकडे?
अरे काढू दे, काढू दे आम्हाला मग.
इकडे आपलेवाले फोटो आले पाहिजे. काय
हे काय, हे बघा, आलाय तो हा फोटो.
आता बघा, हे आमचं नातू. हा माझ्या आत्या भावाचा मुलगा, म्हणजे माझी सर्वात मोठी बहीण माझ्या आत्या भावाला दिली. बहिणीचा मुलगा, आते भावाचा मुलगा, म्हणजे नात्याने सुद्धा हा माझा मुलगा लागतो. शिवाय आपल्या गावचा तो जावई पण आहे.
माझ्या अलका ताईचा मुलगा, अलका ताईचा मुलगा, बहिणीचा मुलगा आहे.
आणि त्याच्या शेजारी जो आहे तो आत्याच्या मुलीचा मुलगा.
ए, अरे तुला काहीच नाही दिलं त्यांनी, यांना सगळं दिलं.
नाही, लय भ- भरपूर झालंय. हे काय भरपूर आहे मला. जेव ना, याच्यात जेव.
चालू चालू. हे आता ते पाहुणे अजून त्यांना घेऊन ये.
बर, जेवण झाले सगळ्यांचे आणि बसलोय. तर अं, बघा आता आता मी तुम्हाला दाखवते एक एकाचा मेकअप. आज तिने खूप मेकअप केलेले अश्विनी. फर्स्ट टाइम बघा तिचा मेकअप. वैष्णवीचा एक मेकअप. आत्यांचा काही मेकअप केलेला नाही, सिम्पल आहे. पण हे सॉरी, येईल बाई, पण तिच्या आत्या ना, हां तिच्या सासूबाईंचा. आणि हिचा एक मेकअप पण हे सिम्पल केलेला आहे. आणि माझा काही मेकअप केला नाही, फक्त असे डाग वगैरे घातले होते. तू कॉन्टॅक्ट कसं करणार मेकअप करते?
कॉन्टॅक्ट नंबर आहे ना, इन्स्टाचा I D.
इन्स्टाचा का?
हा, इन्स्टाचा I D आहे.
नाही, इन्स्टाच्या आय डीचं नाव
साची मेकअप युनिव्हर्स म्हणून आहे.
अ, साची मेकअप युनिव्हर्स.
हा, आणि एक साची आर्ट क्रिएशन आहे, तिथे फ्लावर ज्वेलरी असते, आरी वर्क केलेलं आहे.
आवाज मोठ्याने.
हा, कुणाला जर पाहिजे असेल तर तिथे कॉन्टॅक्ट करू शकता, मेसेज करा, मग डायरेक्टली तुमचं काही जे ऑर्डर वगैरे असेल तर बनवून मिळेल.
अच्छा, ठीक आहे, ठीक आहे. तू लिंक दे मला आणि मी याच्यावर लिहून टाकेन. चला.
हा बरोबर, रांजणगावची आपली.
आजच्या दिवस थांब ना. काय शिर्डीला जाऊ ना, शिर्डीला जाऊ.
जाऊन आलो ना.
काल मुखदर्शन झालं, आज पूर्ण दर्शन घेऊ.
आता त्र्यंबकला चाल दर्शनाला.
हा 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 बर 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 चला. आ म्हटलं थांबले असते म्हटलं. हा <laughs>
काय उद्याची कामाची लाईन आहे.
हा हा आशूचे सासरे बुवा आहे आणि त्या सासूताई, सासूबाई, आई आई बाबा म्हणते ना आशू तुम्हाला.
आई बाबा.
चला आता सर्व चाललेले आहेत हे आणि आपण आता बाय बाय करू. वैष्णवी बाय बाय कर ना आशूला. वैष्णवीचा मेकअप अजून टिकून राहिलेला आहे, आशूने केलेला आहे हा. चला आशू चालली. आशू बाय बाय, भेटू पुन्हा.
सुनबाई घरी
घरी का बरं?
रात्री आले ते, आज नाही आले.
हा काय पाहायला भेटले नाही. हा हा झालं का जेवण झालं? बोला ना, काय म्हणत होत्या?
जेवण झालं, मला व्हिडिओ काढून घ्या, भावजांची आठवण राहिली पाहिजे तुम्हाला.
हा तुमचा काढेल की काढलाय ना मगाशी.
कधी? इकडे बसेल होता
हम्म सगळेच घेणार ना.
मी लहान बाकी.
हा बाकीच्या बाजूला जायचं. हे काय काढू काढून राहिले ना आता. <laughs> हे काय काढते आता.
चला आता तुम्हाला रुखवत हे दोनदा पाहायला भेटणार आहे. हे रुखवत आहे माझ्या मोठ्या भाचीचं आणि त्यांनी पण रुखवत तयार केलं होतं. ते अगदी वाजत गाजत नाचत रुखवत घेऊन आलेले आहेत आणि त्याचबरोबर गाणी म्हणत म्हणत हे रुखवत उघडलं गेलेलं आहे.
आज आपल्याला घरी जायला खूप टाइम होणार. तुम्ही टेप करते काय टेप करते ते.
चला रुखवत हे दीपाच्या इकडचं आहे. दीपा म्हणजे नवरीची मोठी बहीण आणि म्हणजे माझी भाची, सर्वात मोठी भाची, नवरीची मोठी बहीण. बरोबर बोलली ना? आणि त्यांनी पण रुखवत आणलं होतं आणि मग ते सोडलंय आता. गाणे वगैरे झाले, उखाणे झाले.
आणि हे रुखवत आहे नवरीकडचं. म्हणजे बघा आता इथं वैष्णवी सर्वजण आहेत, हे नाचत नाचत घेऊन आलेले आहेत रुखवत आणि नवरीच्या सासूबाई पुढे हे रुखवत मांडणार आहे आणि ते उखाणे घेत गाणी म्हणत ते रुखवत उघडणार आहे.
इकडे रुखवत नाचत नाचत घेऊन येऊ राहिले आणि दुसऱ्या साईडला बघा इकडं सप्तपदीचा कार्यक्रम चालू आहे. चला आता नवरीची सासूबाई इथं आलेली आहे आणि हे रुखवत ज्या वेळेस उघडलं जाईन आपण त्यांना आहे ना उखाणाच घ्यायला लावायचं आहे. आणि आणि नवरीची सासूबाई कोण आहे हे पण बघूया.
चालू आहे गाणे आणि तिकडं चालू आहे कन्यादान. कन्यादान झालंय, तिकडं फोटो वगैरे चालू आहे.
चला आपण नवरी बघितली, नवरदेव ही पाहिला, आता नवरीची सासूबाई बघायची आपल्याला. ह्या आहे नवरीच्या सासूबाई.
चला आता हे रुखवत उघडायचंय, त्याच्यासाठी हळदी कुंकू चाललंय लावायचं. आणि आपण याविषयी आशूचे सगळे व्हिडिओ केलेलेच आहे, फक्त आता हे थोडे थोडे करून. चला इकडं हळदी कुंकू आणि तिकडं आता होम पेटवलाय आणि होम पेटवलाय तिथं आणि प्रतिज्ञा.
घ्या ना नाव, घ्या की नाव, पाठी घ्या त्यांना नाव घ्या ना. हे आहे ना सासूबाई. ओ नाव घ्या बरं, घ्या बरं नाव मोठ्यानी मोठ्यानी.
जिन जिन जिन्यात बसले विण्यात काळी चोळी अंगात गुलाल भांगात जायफळ वटीत लावंगा मुठीत शांताराम पाटील बसले दाटीत तर कशी जाऊ पान सुपारी वाटीत.
छान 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 छान.
काय तुम्ही बाहेर टाळ्या नाही वाजवल्या?
टाळ्या वाजवा. त्या अचंबित झाल्या, अचंबित एवढा मोठा हो का ना पाहून.
नाव चला नाव नाव घ्यायला नाही आले पाहिजे, ये नाही आले. हा हा
त्यांची अरुंधती संजयचं नाव घेते, सविताराव अखंड सौभाग्य.
छान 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 छान. मला नाही माहिती कुठे गेली आई. चला झालाय आता हा याचा कार्यक्रम, हा कन्यादानाचा कार्यक्रम झालेला आहे. आता सप्त फेऱ्या होऊ राहिलेल्या आहे तिथं आणि याच्यानंतर सुनमुखाचा कार्यक्रम होईना नाही. आता घरी जाईल. आता मानाचा कार्यक्रम, मानपानाचा कार्यक्रम. वैष्णवीकडं पुऱ्या आहे, पुऱ्या वाटायचं काम आहे. शौर्य काय आहे मागं मागं तू वाटणार आहे, चल वाटायला.